नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये अल्पसंख्याक संस्था 60% आणि 100% अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत मिल्लत एज्युकेशन सोसायटी, दारव्हा, जिल्हा यवतमाळ, अल्पसंख्याक संस्था. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, शाळेचे नाव मास्टर नूर मोहम्मद उर्दू कनिष्ठ विद्यालय, येरखेडा, कामठी, जिल्हा नागपूर, 60% अनुदानित. वर्ग 11वी ते 12वीकरिता एक जागा भरण्यात येत आहे. पद किंवा पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA समाजशास्त्र व अर्थशास्त्र, त्याचबरोबर B.Ed. म्हणजेच उमेदवाराने MA समाजशास्त्र सोशॉलॉजीमध्ये असायला पाहिजे व इकॉनॉमिक्समध्ये आणि त्याचबरोबर B.Ed ही शैक्षणिक पात्रता उमेदवारांकडे असायला पाहिजे उच्च माध्यमिक शिक्षक अनुक्रमांक 1साठी वर्ग 11वी ते 12वीकरिता. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, शाळेचे नाव दिले आहे HKMC Urdu high school, Talegaon, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, 100% अनुदानित. वर्ग दिला आहे 9वी ते 10वीकरिता. शिक्षणसेवक एक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc biology B.Ed, BSc bio B.Ed ही एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे वर्ग 9वी ते 10वीकरिता शिक्षणसेवक एक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc maths B.Ed, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc mathematics B.Ed. त्यानंतर आहे वर्ग पाचवा. वर्ग पाचवीकरिता एक पद भरण्यात येत आहे. शिक्षणसेवक एक पद किंवा एक जागा. शैक्षणिक पात्रता HSC D.Ed oblique D.El.Ed. तर HSC D.Ed असेल तरी चालेल किंवा HSC D.El.Ed असेल तरी चालेल. ही शैक्षणिक पात्रता आहे. वर्ग पाचवाकरिता शिक्षणसेवक एक जागा भरण्यात येत आहे. या जागेसाठी ही दिलेली शैक्षणिक पात्रता आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्र व झेरॉक्स प्रतीसह दिनांक 7/11/2025, म्हणजे 7 नोव्हेंबर 2025 रोजी मुलाखतीकरिता सकाळी ठीक 10 वाजेपासून ते 12:30 वाजेपर्यंत स्वखर्चाने हजर राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार असेल, अशा इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स व ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रतीसह 7 नोव्हेंबर 2025 रोजी उमेदवारांनी मुलाखतीकरता दिलेला वेळ आहे मुलाखतीचा सकाळी ठीक 10 वाजेपासून ते 12:30 वाजेपर्यंत स्वखर्चाने मुलाखतीसाठी हजर राहायचे आहे, उपस्थित राहायचे आहे. शासनाच्या नियमानुसार वेतनश्रेणी किंवा मानधन राहील. तर या ठिकाणी शासनाच्या नियमानुसार दिलेल्या पदाकरिता वेतनश्रेणी किंवा मानधन मिळणार आहे. TET पात्र उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तर या ठिकाणी जे कोणी उमेदवार TET, teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असेल, अशा उमेदवारांना या ठिकाणी पहिल्यांदा प्राधान्य देण्यात येणार आहे किंवा येईल. मुलाखतीचे स्थळ किंवा ठिकाण दिले आहे MN Urdu high school, Millat campus, railway station road, Darwha, जिल्हा यवतमाळ. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती.